ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. संजय उवाच. तं तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदनः. मग संजयो म्हणे राया ते ऐके तो पार्थु तेथे शोकाकुल रुदनाते करीतो असे. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेने द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्रवा ते हले तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. म्हणून कृपा आकळिला दिसतसे अति कोमाईला जैसा कर्दमी रुपला राजहंस तया परी तो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू देखोनि श्री शारंगधरू काय बोले. श्री भगवानुवाच. कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यमकीर्तिकरमर्जुन. म्हणे अर्जुना आधी पाही हे उचित काय इये ठाई तू कवण हे काई करीत आसी. तुझ सांगे काय झाले कवण उणे आले करिता काय ठेले खेदू कायसा. तू अनुचिता चित्त नेदिसी धीरू कही न संडिसी तुझे निनामे अपयशी दिशा लंघिजे. तू शूरवृत्तीचा ठावो क्षत्रिया माझे रावो तुझिया लाटेपणाचा आवो तिही लोकी. तुवा संग्रामी हरू जिंतिला निवात कवचांचा ठाव फेडिला पवाडा तुवा केला गंधर्वासी. पाहता तुझे निपाडे दिसे त्रैलोक्यही तोकडे ऐसे पुरुषत्व चोकडे पार्था तुझे. तो तू किजी आजी येथे सांडोनिया वीर वृत्ती ते अधो मुखरुदना ते करितो आसी. विचारी तू अर्जुनू की कारुण्य किजसी दिनू सांगपा अंधकारे भानू ग्राशिला अति. ना तरी पवनू मेघासी बिहे की अमृतासी मरण आहे पाहे पा इंधनची गिळून जाये पावकाते. की लवणेची जळविरे संसर्गे काळ कूटमरे सांगपा महाफणी दरदुरे गिळिजे काई. सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा अपाडू अधिके जाहला परितो त्वा साच केला आजी येथ. म्हणून अजूनी अर्जुना झणे चित्त देशी याहिना वेगी धीर करो नियामना सावध होई. सांडी हे मूर्खपण उठी गे धनुष्यबाण संग्रामी हे कवण कारुण्य तुझे.
हा गा तू जाणता तरी न विचारिशी का आता? सांगे झुंजा वेळे सदयता उचित काही. हे असतिये कीर्तीशी नासू आणि पारत्रिकांशी अपभ्रंशू म्हणे जगन्निवासू अर्जुना ते. क्लैब्यमास्मगम पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदयदौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप. म्हणून शोकू न करी तू पुरता धीर धरी हे स्वच्छता अवेरी पंडुकुमरा तुझ नव्हे हे उचित. येणे नासेल जोडले बहुत तू अजून वरी हित विचारी पा. येणे संग्रामाचे नि अवसरे येत कृपाळुपण नुपकरे. हे आताची काय सोयरे झाले तुझ तू आधीची काय नेणसी की हे गोत्रज नोळखसी. वायाची काय करीशी अतिशय आता आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ. हे परस्परे तुम्हा व्याज सदाची अति तरी आता काय झाले काही स्नेह उपनले. हे नेने जे परी कुडे केले अर्जुना तुवा मोह धरलिया ऐसे होईल की असती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकही अंतरेल ऐहिकेसी. हृदयाचे ढिलेपण येथ निकियासी नव्हे कारण हे संग्रामी पतन जाण क्षत्रियासी. ऐसे तो कृपावंतू नाना परी असे शिकवितू. हे ऐकोन पांडुसुतू काय बोले. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन येषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन. देवा हे एतुलेवरी बोलावे न लगे अवधारी आधी तोची विचारी संग्रामोहा. हे झुंज नव्हे प्रमादू येथ प्रवर्तलिया दिसतशी बाधू. हा उघड लिंग भेदू ओढवला आम्हा. देखे माता.